कुठं ठेवू? जेवढं बाळा, कुठं तरी ठेवू रे आंबे आंबे.
सध्या तिथे ठेव ना, इथं ठेव ना.
इथे ठेव.
ठेव इथं.
नंतर ठेवला जाईल, कुठे ठेवला जातील तर.
ये क्या निकला? आज हम 24 आवर्स का चैलेंज करने वाले हैं. देखो, आंबे भी ला चुके हैं.
आंबे.
अरे.
ए, बाय कर जा.
मामाच्या गावाकडे आलो की आम्ही खूप उशिरा उठतो, पण आज आम्ही खूप लवकर उठलेले आहे. कारण असं की आम्हाला भोकरदनवरून कॉल आलाय की आमच्या घरात चोरी झालेली आहे. आम्ही जसे उठलो, आम्ही तसेच निघलोय. आंघोळ, चहा, नाश्ता काहीच नाही केला. आम्ही निघलोय आता. घरी पप्पांची टू व्हीलर आहे, अँड्रॉइडचा मोबाईल आहे, माझी स्मार्ट वॉच आहे, खूप साऱ्या वस्तू आहेत.
आणि
काय काय चोरी गेलंय, काय काय चोरी नाही गेलं, हे बघण्यासाठी आम्ही घाईघाईत निघालोय. माझ्याकडं TVS Star City Plus two wheeler आहे. तिला घेऊन 2च वर्ष झाले असतील आणि ती घराच्या बाहेरच उभी होती. टू व्हीलर जर चोरी गेली असेल तर ती 1 लाखमध्ये घेतली होती, तर ते 1 लाख नुकसान आणि नवीन एक घ्यावं लागेल, त्याचं 1 लाख नुकसान, तर एकूण 2 लाख रुपयाचं नुकसान होऊ शकतं. गाडी आरामशीर चालवा. जे गेलं असेल ते गेलं असेल.
स्पीडोमीटर दिखाओ.
आपल्या घरात काही नाही ठेवत बाळा आपण. घरात सोनंही नव्हतं आणि कॅशही एखादी 2000 रुपये असतील जास्तीत जास्त. सोनं तर अजिबात नव्हतं. घरात काही ठेवतही नाही आपण. आपले पैसे बँकमध्ये असतात, त्यामुळं काही विषय नाही. फक्त काय जे TV, fridge, cooler ते जाऊ शकतंय. बघूया घरी गेल्यावर काय आहे. टू व्हीलर त्यानं काय
रस्त्यानंच आहे आणि तोपर्यंत एक न्यूज पण आली.
नाकोडा नगर, पवन नगर परिसरात एकाच रात्रीला सात घरफोड्या. भोकरदन शहरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. भोकरदन शहरातील दिवसेंदिवस चोऱ्याचं सत्र वाढत चाललं आहे. 8 दिवसापूर्वीच भोकरदन शहर त्यांच्या शेजारी असलेले सहशिक्षक नरेंद्र गिरी हे देखील आपल्या मूळ गावी आमरस खाण्यासाठी गेले होते. त्यांच्या घरामध्ये जवळपास 8 ते 10 हजाराची चोरी झाली आहे. ही चोरी एक फिल्मी स्टाईल झाली असल्याने या परिसरामध्ये एक आश्चर्यचकित केले जात आहे.
आम्ही आता जेवायला उतरलोय. माझे मामाचे गाव परभणी हे भोकरदनपासून साधारणतः 200 किलोमीटर अंतरावर आहे. आम्हाला यायला वेळ लागणार होता. आमच्या भिंतीला लागूनच पोलीस काका राहतात. आम्ही येईपर्यंत त्यांनी पोलीसमध्ये तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया पूर्ण केली होती. अरे बापरे बापरे, ही काय आहे?
हे प्रभु!
माझं ड्रॉवर.
कृष्ण जगन्नाथ इकडं.
अरे बापरे, हे सगळं काय आहे? इतका कचरा!
तिकडं बिन दाखव. हे बघ, चुन्याची डब्बी पडेल.
हे सामान.
आमच्याकडे तर कोणी खात बिन नाही. साला चुना बिन खाऊन ठेवला चोरानं. आवडत दिसतोय चोर. या पाय, my favourite pant कुठे लपवून ठेवले? हा सापडत.
गाडीतून उतरल्यावर सर्वप्रथम आम्ही टू व्हीलर बघितली. घरातली सर्वात महागडी वस्तू टू व्हीलर होती आणि ती सुरक्षित बघून खूप आनंद झाला. इतक्या मोठ्या साड्या खाली पडलेल्या बघून आम्ही खूप घाबरलो. आम्ही पूर्ण घर बघितलं तर खूप जास्त नुकसान नव्हतं झालेलं आणि ही आम्ही आमच्यावर देवाची कृपा समजू. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि thanks for watching.